रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. निपाणीत दुचाकीच्या डिक्कीतील पिशवी घेऊन चोरट्याचे पलायन, 5 लाखाची रोकड लंपास. वृद्धाने दुचाकीच्या डिक्कीत ठेवलेली 5 लाखाची रोकड दोघा चोरट्यांनी लांबवल्याची घटना मंगळवारी दुपारी कोठीवाले कॉर्नर परिसरात घडली. शामराव हेरवाडे, वय 62, राहणार कुर्ली, तालुका निपाणी असं त्या वृद्धाचं नाव आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की शामराव हेरवाडे हे मंगळवारी दुपारी अशोकनगर येथील स्टेट बँकेत खात्यावरील रक्कम काढण्यासाठी आले होते. त्यांनी बँकेतून 5 लाख रुपये काढून दुचाकीच्या डिक्कीत पिशवी ठेवली. त्यानंतर बँकेपासून काही अंतरावर असलेल्या कोठीवाले कॉर्नर येथे दुचाकी उभारून केळी खरेदी करत असताना दुचाकीवरील दोघा चोरट्यांनी दुचाकीच्या डिक्कीतील पिशवी घेऊन दलाल पेठकडे पोबारा केला. ही घटना लक्षात येताच परिसरातील व्यापाऱ्यांनी पोलिसांना पाचारण केलं. घटनास्थळी DSP Gopalkrishna Goundar, CPI BS Talwar, शहर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक उमादेवी, हवालदार MG कल्याणी यांच्यासह LCB पथकाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. याबाबत शामराव हेरवाडे यांनी शहर पोलिसात फिर्याद दिली आहे. गेल्या 2 महिन्यात शहरात 15 सोनसाखळी लांबवण्याच्या घटना घडल्या असून चोरट्यांनी आता 5 लाखाची रोकड लांबवल्याने पोलीस यंत्रणेची झोप उडाली आहे. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.